धनंजय सावंत, केशव सावंत यांना पत्राद्वारे धमकी, मस्साजोग संतोष देशमुख करू अशी धमकी. राज्याचे माजी आरोग्यमंत्री, शिवसेनेचे परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत व केशव सावंत यांना पत्राद्वारे तुमचा पण मस्साजोग संतोष देशमुख करू अशी धमकी देण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. याआधी देखील धनंजय सावंत यांच्या घरावर 13 सप्टेंबरच्या रात्री 12 वाजण्याच्या सुमारास अज्ञाताने गोळीबार केला होता. ते प्रकरण ताजे असतानाच आता पत्राद्वारे धमकी मिळाल्याने धनंजय सावंत, केशव सावंत यांच्या जीवितास धोका निर्माण झालाय का असा प्रश्न निर्माण होताना दिसतोय. 22 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी मुळेवाडी पाटी येथे अज्ञात इसमाने तेरणा सहकारी साखर कारखाना येथे ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर चालक गोपाळ प्रकाश आडे राहणार पुसद याकडे खाकी रंगाचे पॅकेट दिले. या पॅकेटमध्ये पांढऱ्या कागदावर पेन्सिलने धनंजय सावंत, केशव सावंत यांना मस्साजोग संतोष देशमुख करू असा मजकूर लिहिला होता. तसेच यामध्ये एक 100ची नोट देखील होती. या प्रकरणी संजय बाबूराव निपाणीकर यांनी ढोकी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून ढोकी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मोरे हे पुढील तपास करत असून या धमकी पत्राने जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे.